हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत तांदळाचे उकडीचे मोदक. त्यासाठी मी तुम्हाला काही वेगवेगळ्या टिप्स सांगणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला हे उकडीचे मोदक बनविता येतात. अगदी नवीन शिकणारी लोकंसुद्धा छान हे बघून बनवू शकतात. आपण साच्यामधून बनवणार आहोत. बघा किती छान दिसतात. याच पद्धतीने आपण आता रेसिपीला सुरुवात करणार आहोत. प्रथम मी गूळ खिसून घेतलेला आहे. मी 2 नारळ घेतलेले आहेत खोवलेले, त्यासाठी मी पाव किलोपेक्षा थोडा जास्त गूळ घेतलेला आहे. एका बाजूला मी गॅसवरती पाणी उकळत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी 1 चमचा तूप टाकून घेणार आहे. आता पाण्याला आपण व्यवस्थित उकळी काढून घेणार आहोत. हे पहा, मी मोदकाचं पीठ रेडीमेड विकत आणलेलं आहे, तेच पीठ मी इथं वापरत आहे. अर्धा किलो पीठ मी घेतलेलं आहे आणि जेवढं पीठ आहे तेवढंच पाणीसुद्धा मी घेतलेलं आहे. हे पहा, मी किसलेला गूळ आणि वाटीमध्ये मी ड्रायफ्रूट्सचा चुरा करून ठेवलेला आहे. जसा आपण शेंगदाण्याचा कूट करतो त्याप्रमाणे मी त्याचा कूट करून घेतलेला आहे. आता पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला हे पिठामध्ये ओतून घ्यायचं आहे पाणी. हे पहा, या पद्धतीने. आणि आपल्याला पीठ मळत असताना एक काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे पीठ आपल्याला हाताने बिलकुलही मळायचं नाहीये. पाणी आपण उकळलेलं पिठामध्ये टाकतो आहोत, त्यामुळे हाताला भाजण्याची शक्यता असते, म्हणून चमच्याने आपल्याला हे सर्वप्रथम हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे पहा, चमच्याच्या साहाय्याने हे पाणी आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं करून टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जेवढं पीठ आहे तेवढं आपण पाणी घेतलेलं आहे आणि हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. हे पहा, चमच्याच्या साहाय्याने आपण हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी 1 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे त्याच्यामध्ये. हे पहा, आता पाणी आपल्याला व्यवस्थित याच्यामध्ये दुसरं पाणी आपल्याला टाकावं लागणार नाही. आपण पाहू शकता, आपण जेवढं पाणी घेतले त्याच्यामध्येच आपला डो बनून तयार झालेला आहे. पीठ आपल्याला व्यवस्थित असं एकदम सॉफ्ट मळून घ्यायचं आहे.
पहा आपलं पीठ किती छान मळून झालेलं आहे. आता मी गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी 2 चमचे खसखस टाकलेली आहे. खसखस हलकीशी भाजून घेतली आहे. त्यानंतर हे 2 नारळाचा किस घेतलेला आहे मी. मोठ्या साईजचे 2 नारळ घेतलेले आहेत. अर्धा किलो पीठ आणि 2 नारळाचं सारण बरोबर परफेक्ट होतं. आता याच्यामध्ये आपल्याला गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. आणि सारण बनवत असताना गॅसची फ्लेम लो ते मीडियम ठेवायची आहे आपल्याला, कारण खोबरं आणि गूळ आपण मिक्स करत असताना पटकन करपण्याची शक्यता असते. गुळामुळे ते सारण आपलं पटकन खाली लागलं जाऊ शकतं. त्यासाठी आपण गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. आणि हा गूळ पूर्णपणे मेल्ट होईपर्यंत, वितळेपर्यंत आपल्याला हे सारण परतवून घ्यायचं आहे. हे पहा, आपला गूळ आता पूर्णपणे वितळून झालेला आहे. आता याच्यामध्ये मी 2 चमचे तूप टाकणार आहे. मी इथे मोठा चमचा घेतलेला आहे, त्यामुळे मी एकच टाकलेला आहे. तुम्ही जर छोटा घेतला असेल तर 2 टाका. त्यानंतर खसखस घेतलेली आहे. ड्रायफ्रूट्स आपण बारीक करून ठेवलेले ते टाकलेले आहेत. आता हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी 1 ते 2 मिनटं परतवायचं आहे. यानंतर आपल्याला ते याच्यामध्ये आता आपण वेलची पावडर टाकलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर जायफळसुद्धा टाकू शकता, थोडंसं जायफळाची पावडर, त्यानेसुद्धा खूप छान वास येतो. आता हे व्यवस्थित सारण आपलं एकजीव झालेलं आहे. 1 मिनिटभरासाठी आपल्याला याला थांबायचं आहे. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करून टाकायचं आहे. हे पहा, थोडंसं मी चवीसाठी अगदी मीठ टाकलेलं आहे.
चवीसाठी अगदी किंचित चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. याच्यामुळे सारणाची चव आपल्या छान छान येते. सारण आपलं अशा पद्धतीने तयार आहे. हे पहा, आता मी साच्याने मोदक बनवणार आहे, त्यामुळे मी साच्याला सर्वप्रथम तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण पापड लाटण्यासाठी जितका गोळा घेतो तेवढा मोठा गोळा घ्यायचा आहे पिठाचा. हे व्यवस्थित साचा बंद करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हा गोळा आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता या पद्धतीने बोटाच्या साहाय्याने आपल्याला मध्ये होल करून घ्यायचा आहे. हे पहा, आता मी व्यवस्थित होल बनवते आहे त्याला. हे पीठ जे आहे हे आपल्याला साईडने चिटकवायचं आहे. पीठ जर हाताला चिटकत असेल तर थोडंसं तेलाचं बोट घ्यायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला हे सारण भरण्यासाठी आपल्याला हे होल बनवून घ्यायचं आहे. हे पहा, आपण पाहू शकता. हे पहा, या पद्धतीने आपल्याला असं पोकळ करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. हे पहा, असं थोडं थोडं करून आपल्याला याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. जेवढं बसेल तेवढं सारण आपल्याला भरायचं आहे. अगदी बाहेर येईपर्यंत सुद्धा भरायचं नाहीये. आणि या पद्धतीने आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे. पीठ जर कमी वाटलं तर आपल्याला वरून थोडंसं पीठ लावलं तरी चालतं, ते ते व्यवस्थित बसतं त्याच्यामध्ये. आणि थोडंसं दाबून घ्यायचं म्हणजे ते एकजीव होतं. हे पहा, अगदी घट्ट व्यवस्थित बसवून घेतलेलं आहे. आपण हाताने सुद्धा मोदक बनवू शकतो पाऱ्या करून, पण मी साच्याने यासाठी बनवते की ते अगदी छान दिसतात दिसायला, बघणाऱ्यांना सुद्धा खूप सुरेख वाटतात. आणि आपण पाहू शकता हा मोदक आपला किती सुंदर झालेला आहे, अप्रतिम झालेला आहे.
आपण पाहू शकता त्याला शिरासुद्धा किती छान आलेले आहेत. आणि अशा प्रकारे आपण सर्व मोदक बनवून घ्यायचे आहेत. हे पहा, मी एवढे बनवलेले आहेत. आता चाळणीला आपण तेल लावून घ्यायचं आहे थोडंसं, मोदक खाली चिटकू नयेत यासाठी चाळणीला थोडं तेल लावून घ्यायचं आणि बनवलेले सर्व मोदक आपल्याला या चाळणीमध्ये ठेवून वाफ द्यायचे आहे. एका टोपामध्ये मी पाणी उकळून ठेवलेलं आहे, त्याच्यावरती मी ही चाळण ठेवणार आहे. हे पहा, या पद्धतीने चाळण ठेवायची, त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि 15 मिनिटांसाठी आपल्याला याला वाफ देऊन घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपले मोदक बनून तयार झालेले आहेत. अगदी टम्म फुगल्यासारखे मऊसूत एकदम अगदी सॉफ्ट झालेले आहेत. हे पहा, अगदी छान आपले मोदक असे शिजलेले आहेत. अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने आपले मोदक सुंदर असे तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.